KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
धाराशिव जिल्ह्यात पुन्हा एकदा पारिवारिक महाभारत की विकासाचे राजकारण हा वाद रंगणार. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडी उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर विरुद्ध महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्यात थेट लढत होणार आहे. धाराशिवच्या राजकारणात पुन्हा एकदा पारिवारिक महाभारत घडणार असल्याची चर्चा नागरिकातून रंगत आहे. भावजय विरुद्ध दीर या लढाईत कोण बाजी मारणार याकडे मतदारांचे लक्ष लागले आहे. मात्र धाराशिव जिल्ह्याच्या विकासाचे काय? धाराशिव जिल्ह्याला मागासलेला जिल्हा म्हणून लागलेले लेबल केव्हा हटणार हा प्रश्न मात्र अद्याप अनुत्तरित आहे. देश स्वातंत्र्यानंतर एक वर्षांनी निजामाच्या जखडेत अडकलेल्या धाराशिव जिल्ह्याला स्वातंत्र्य मिळून 76 वर्षे झाली, मात्र अद्यापही हा जिल्हा विकासापासून कोसो दूर आहे. जिल्ह्यात रोजगार निर्मिती नाही, जिल्ह्यातील उच्च शिक्षित तरुण बेरोजगारांच्या हाताला काम नाही. कायमस्वरूपी दुष्काळ परिस्थितीला सामना करणाऱ्या जिल्ह्याला विकास पुरुष केव्हा भेटणार असा प्रश्नही आता नागरिकातून चर्चेचा विषय बनला आहे. राजकीय परिस्थिती पाहता आजपर्यंत या जिल्ह्यात केवळ एकाच घरात सत्ता राहण्यासाठी कायम प्रयत्न राहिला आहे. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता इतिहासाची पुनरावृत्ती कायम होताना दिसते आहे. पोटाची खळगी भरण्यासाठी स्वतःच्या जिल्ह्याला सोडून कोसो दूर जाणारे तरुण नागरिक यांना 5 वर्षात दिसले नाहीत. मात्र निवडणुका आल्या की यांच्या शोधात सर्व राजकीय पक्ष एकवटतात. फक्त त्यांच्याकडे मतदार म्हणून पाहिलं जातं, पण कधी या जिल्ह्याचा नागरिक म्हणून वागणूक मिळाली आहे का नाही हे मात्र निदर्शनास आतापर्यंत आले नाही, अशी चर्चा नागरिकातून होत आहे. 2024 लोकसभा निवडणुकीचा विचार केला तर पुन्हा एकदा जिल्ह्यात राजकारणाच्या आडून पारिवारिक महाभारत घडणार आहे. एकीकडे गेली 50 वर्षापासून जिल्हा परिषद सदस्य, सभापती, आमदार, मंत्रिपद, विरोधी पक्षनेता, खासदारकी पदे भूषविणाऱ्या डॉक्टर पद्मसिंह पाटील यांची सून, आमदार राणादादा पाटील यांची पत्नी, जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्षा अर्चनाताई पाटील यांच्या विरुद्ध विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यात लढत होणार आहे. आता ही लढत विकासाच्या मुद्द्यावर होईल की पारिवारिक मुद्द्यावर होईल हे मात्र येणारे काळच सांगेल. लोकसभा मतदारसंघाचा विचार केले असता 5 वर्षात विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांची कारकीर्द समाधानकारक राहिलेली आहे. सध्या तरी निंबाळकर यांचे पारडे जड असल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे. आमदार राणादादा पाटील यांनी राजकीय खेळी करून स्वतः भाजपमध्येच राहून पत्नी अर्चना पाटील यांना राष्ट्रवादी पक्षाकडून तिकीट मिळवून एक मोठी खेळी धाराशिव जिल्ह्यात घडवून आणली असल्याची चर्चा रंगत आहे. तर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे पदाधिकारी कार्यकर्ते नाराजी व्यक्त करीत आहेत. तर राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष सुरेश बिराजदार यांना उमेदवारी मिळाली नसल्याने पदाधिकाऱ्यांचे राजीनामा सत्र सुरू आहे. भाजपला जागा सुटली नसल्याने भाजप कार्यकर्ते गोट्यातही शांतता पसरली आहे. केवळ भाजप आमदार पत्नी म्हणून भाजप कार्यकर्त्यातून समर्थन भेटत असल्याची चर्चा नागरिकातून रंगत आहे. अर्चनाताई पाटील जिल्हा परिषद सदस्य, उपाध्यक्ष म्हणून काम पाहिले होते. त्यामुळे धाराशिव परिसरात त्यांची ओळख आहे व त्याचबरोबर धाराशिव शहरात महिला भगिनींसाठी कायमस्वरूपी सांस्कृतिक, धार्मिक, सामाजिक कार्यक्रम त्या राबवत असतात. मात्र जिल्ह्यात व्यक्तिगत ओळख मात्र महायुतीनेच त्यांना मिळणार आहे. एकाच घरात कायमस्वरूपी पदे, उमेदवारी दिले जात असल्याकारणाने महायुती कार्यकर्त्यात नाराजी दिसून येत आहे आणि तसे व्यक्त होतानाही दिसत आहे. एकंदरीत लोकसभा निवडणुकीची ही लढाई जिल्ह्याच्या विकासासाठी की पारिवारिक वादंगसाठीचा इतिहास पुनरावृत्तीसाठी आहे, हे येणाऱ्या काही दिवसात स्पष्ट होईल. भावजय विरुद्ध दीर या खासदारकीच्या लढाईत कोण बाजी मारणार हे मात्र 4 जूनला कळणार. तोपर्यंत जिल्ह्यात पारिवारिक महाभारत रंगणार असा चर्चेचा विषय नागरिकातून रंगत असल्याचे दिसून येत आहे.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.